नमस्कार. आज ऋषीपंचमी. एकदा का श्रावण लागला ना तर सण वार व्रत वैकल्य सगळं चालू होतात. तसंच गणपती बसले का भाद्रपद महिन्यामध्ये ऋषीपंचमी असते. आता ऋषीपंचमी कशी करायची, काय करायची हे मी सांगण्यात काही अर्थ नाही, कारण आपण खूप वर्षापासून करतो आहोत, त्याच्यामुळे सर्वांना माहितीच आहे. तर भाद्रपद भाद्रपद महिन्यामध्ये ऋषीपंचमी असते. गणपती बसल्यानंतर एक दोन दिवसांनीच ऋषीपंचमी असते. तर आता ऋषीपंचमी कुणी करावी? ऋषीपंचमी कुणी पण करू शकतं. स्त्रिया करू शकतात, पुरुष करू शकतात, मुली करू शकतात, अगदी कुणी पण करू शकतं, मुलं करू शकतात. मग ऋषीपंचमी का धरायची असते? तर आपले जे काही सप्तऋषी आहेत, जसं भारद्वाज, विश्वामित्र, कश्यप, अत्री, वशिष्ठ, जमदग्नी आणि गौतम ऋषी, त्या ऋषी मुनींमुळे आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत. आपण विमानाने प्रवास करतो. आपण कधी विचार केला आहे का आपण विमानाने कसा प्रवास करतो? तर हे सुद्धा आपण ऋषींकडून शिकलेलो आहोत. किंवा ज्या काही आयुर्वेदिक गोष्टी आहेत किंवा जे काही संस्कार आहेत, आपण वागायचं कसं, आपण कुठल्या आजारावर काय वापरलं पाहिजे किंवा कुठली चांगली गोष्ट केली पाहिजे की ज्याच्यातून आपलं चांगलं होईल, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे जे काही संस्कार आहेत ते आपल्याला ऋषीमुनींकडून मिळालेले आहेत. आणि मग हे संस्कार आपल्याला सगळ्यांनाच दिलेले आहेत. मग ह्या ऋषींचं आपण एक thanks की तुम्ही आम्हाला हे छान छान संस्कार दिलेत, आम्ही तुमचे खूप आभारी आहोत, आम्हाला चांगलं जीवन जगण्याची संधी दिली, म्हणून हा दिवस. दुसरी गोष्ट आहे की एक अशी आख्यायिका आहे, म्हणजे काही गोष्टीला थोडंसं विज्ञानही असतं आणि पुरातन गोष्टी पण असतात, पण ते म्हणतात ना अज्ञानात सुख असतं. तर त्याचप्रमाणे स्त्रियांनी जास्त करून म्हणजे ज्यांना पिरियड्स येतात, म्हणजे जे रजस्वला होतात, म्हणजे आता रजस्वला म्हणजे काय, तर ज्या स्त्रियांना पिरियड्स येतात आणि त्या पिरियड्समध्ये किंवा ते पाळी आल्यानंतर घरात खाऊ पिऊ घालतात वगैरे, अशी काहीतरी एक आख्यायिका आहे की <laughs> म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की ते पाप आहे, पण मी विज्ञान युगातली आहे त्याच्यामुळे मला काही ते पाप वाटत नाही, पण ठीक आहे, एक त्याचं परिमार्जन म्हणून का असेना पण ऋषीपंचमी धरावी. कुठला तरी एक उपवास केला, कुठली तरी गोष्ट आपण आपल्या मनात आणली किंवा कुठल्या चांगल्या गोष्टीसाठी आपण थँक्सफुल राहिलो, तर त्या गोष्टीसाठी उपवास करणं, थोडीशी पूजाविधी करणं, त्यात काय वाईट नाही आहे, चांगलीच गोष्ट आहे. म्हणून ही ऋषीपंचमी धरली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे ऋषीपंचमीला बैलाच्या कष्टाचं काही खाल्लं जात नाही. म्हणून मग पूर्वीच्या काळात तर काय करायचे की चार महिन्याआधीच काहीतरी म्हणजे जसं भगर पण लावून द्यायची, भगर, मिरच्या अशा गोष्टी लावून द्यायच्या, मग आपण ते खाऊ शकत होतो. किंवा मग म्हशीचे दूध, खोबरं, नारळ अशा गोष्टी खाऊ शकतो. आता सगळ्या गोष्टी बदलत चाललेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की ट्रॅक्टरने सगळं नांगरलं वगैरे जातं, मग आपण कुठलीही गोष्ट खाऊ शकतो. हे बघा, आपली श्रद्धा किती आहे, आपण कुठल्या गोष्टीवर किती विश्वास ठेवतो आहे, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मग आपण कसं पण साजरं करू शकतो. मग एक दिवस उपाशी राहिल्याने विज्ञानाप्रमाणे आपल्याला ते चांगलं पण आहे. म्हणून आपण ठरवायचं आहे की काय करायचं, पण जे पण करायचं आहे ते मनोभावे करायचं आणि ह्याच्यातून खूप चांगलं होईल हा विचार ठेवायचा. शेवटी माझं एकच ब्रीदवाक्य आहे, देवाला तर फक्त दोघं हात आणि तिसरं मस्तक एवढंच लागतं. धन्यवाद.